हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे ChalaPhirayala. आणि हा मित्रांनो आपल्या चॅनलचा पहिलाच व्लॉग आहे आणि आज आपण निघालो आहोत ढवळगडला. तर ढवळगडला कसे यायचे, किती मार्ग आहेत यायचे हे तुम्हाला मी प्रवासात सांगेनच. तर जाता जाता आपण पाहू आपल्याला काही गमची जमची पाहायला मिळतात का. तर आता आपण आलो आहे शिंदोणे घाटात. घाट सुरू झालेला आहे. तसा हा घाट एकदम साधाच आहे पण खतरनाक आहे, छोटासाच आहे, जास्त वेळ नाही लागत, जास्तीत जास्त दहा मिनटं लागेल हा. तर मित्रांनो पाहू शकताय तुम्ही सकाळचं किती सुंदर वातावरण आहे, एकदम मस्त वाटत आहे आणि जरा थंडीही वाटत आहे. आणि मित्रांनो एक सांगायचं होतं की आपल्याला इथे हरणं आणि कोल्हे, लांडगे वगैरे पण पाहायला मिळू शकतात, कारण आहे इथे भरपूर प्राणी. हरणं तर दिसतातच, पण कदाचित कोल्हे किंवा लांडगे वगैरे दिसले तर बरं होईल. फक्त एखादा बिबट्या नसावा बस, बाकी काही नाही. खूप मस्त नजारा आहे मित्रांनो. जर तुम्हाला अशी ही मजा घ्यायची असेल तर तुम्हाला ही घराच्या बाहेर पडावे लागेल सुट्टीच्या दिवशी किंवा जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा. घरात बसून काय होत नाही, त्यामुळे पडा घराच्या बाहेर, स्वतःलाही वेळ द्या. जबाबदारी असतात आपल्याकडे, पण कसे म्हातारपणी झाल्यावर, आपण म्हातारे झाल्यावर असं परत वाटायला नको की आईला काहीतरी राहून गेलं. त्यामुळं वेळ आहे तर घ्या फिरून, जगा स्वतःसाठी. आणि मित्रांनो ढवळगडला यायच्या तर दोन मार्ग आहेत, एक पुणे सोलापूर आणि एक पुणे सासवड मार्ग आहे. जर तुम्ही पुणे सोलापूर रोडने आलात तर पुणे सोलापूर उरुळी कांचन गावातून पुढे डाळिंब गावातून तुम्ही ट्रेक करून येऊ शकता, कारण गाडीवरती गाडी येत नाही. पण जर पुणे सासवड वाघापूर आंबळे गावातून आला तर तुम्ही डायरेक्ट गडावरती पोचू शकता. आपण आता आंबळे गावातूनच जाणार आहोत. नेक्स्ट टाईम आपण ट्रेक करणार आहोत या गडाचा पुन्हा एकदा. तर तुम्हाला जसं इझी वाटेल तसं येऊ शकता तुम्ही. पण जर तुम्हाला निसर्गाची खरी मजा घ्यायची असेल तर पुणे सासवड रोडनी येऊ शकता तुम्ही, कारण भरपूर भारी निसर्ग आहे. आणि पुणे सोलापूर रोडने तर फक्त म्हणजे सिटी एरियागतच आहे, त्यामुळं माझ्या अंदाजे तुम्ही पुणे सासवड रोडनेच यावे. आणि आपण ज्या आंबळे गावातून जाणार आहोत तर त्या गावाचा पण एक इतिहास आहे असं वाटते, कारण त्या गावातून जाताना मला म्हणजे आधी गेलतो तेव्हा खूप जुने वाडे वगैरे दिसले, म्हणजे काहीतरी असेल इतिहास म्हणजे महाराजांच्या काळातला वगैरे काहीतरी. तर बघू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये ते एक्सप्लोअर करू, कोणतरी आपल्याला सापडलंच त्या गावातलं माहिती देणारं, जाता जाता दिसेलच तुम्हाला. आणि माझा हा पहिलाच प्रयत्न आहे व्लॉग बनवायचा, तर काही चूक वगैरे झाली तर सांभाळून घ्या. काही सजेशन्स वगैरे असेल तर मला कमेंट्सद्वारे सांगा, कारण पहिलाच प्रयत्न आहे, त्यामुळं काहीतरी चूक वगैरे हो होणारच आहे. जसे जसे मी अजून व्हिडिओ बनवत जाईल तर ते सुधार होत जाईल. आपल्याकडे तसे अजून रेकॉर्डिंगचे साधनं कमी आहेत, तरी मी जसं होईल तसं प्रयत्न करतो आहे. आणि अजून एडिटिंगचं करून जास्त काही माहिती नाही आहे, जेवढं माहिती आहे तेवढं मी आत्ता करतो आहे, त्यामुळे सांभाळून घ्या बस, बाकी काही नाही.
पडाव. दादा, ढवळगडला जायचं, ढवळगड
या टावरपासून जायचं.
टॉवर बसून इकडे.
हा, इकडे जायचं.
हां,
अं, पुढं ही आपली काय म्हणतात ते, पाण्याचा ओढा आहे.
अच्छा,
हा, ओढ्याच्या थोडंसं पुढे गेलं की ते रामडून पाटी, ते पाटी सरळ जायचं ढवळगड.
हां, चालेल चालेल, धन्यवाद. चला, आपला कळले बरोबर रस्त्याला आहे. यस, कसं आहे आपलं हेल्मेट बघा कसं दिसतं, एकदम मस्त झकास आहे का नाही? स्वस्तात मस्त घेतलं मी, कारण मला ना हेल्मेट माझं डोकं गरम होतं मला असं वाटतं. पण बसत नाही कोणी आणि ऑनलाईन मागवलं तर रिटर्न नाही केलं मित्रांना सुद्धा. तर टॉवर टॉवर कडे, अच्छा, टॉवर पासून सांगितलं इथून.
तर फायनली मित्रांनो आपण आंबळे गावात आलेलो आहे. तर तुम्हाला मी ज्या गावाबद्दल बोलवतो हेच ते गाव, जिथे खूप जुने वाडे वगैरे दिसतात, जुनी घरं वगैरे आहेत. तुम्ही बघू शकता आसपास, बघा समोर वाडा दिसत आहे, काहीतरी इतिहास आहे. मला खूप म्हणजे कुतूहल निर्माण झाले, म्हणून मी याबद्दल एक स्पेशल ब्लॉग बनवणार आहे. काहीतरी आहे इतिहास, बस नक्कीच आपण याचा पुढे एक्सप्लोअर करूया, गावात काय होतं नक्की.
इकडे आपले चला इकडनं वळू आहे काय मौजे आंबळे रामवाडी. चला इथून वळायचं आपण, जाऊन दे गाडीला.
तर पाहू शकता तुम्ही सकाळचा अद्भुत नजारा. थांबा जरा गाडी साईडला लावतो आणि थोडासा मस्त नजारा दाखवतो तुम्हाला. खूप भारी वातावरण आहे, गावाकडचं वातावरण म्हणजे स्वर्गच. तर चला जास्त वेळ न घालता आपण निघूया गडाकडे. चला.
चला निघूया. इकडे रेल्वे स्टेशन आहे, बघू आपण जाऊ ना, मग बघू ते पण नंतर कधीतरी. आणि समोर जो दिसतोय तिकडं मित्रांनो, तर तिकडे भुलेश्वर आहे, तेही आपण करणार एक्सप्लोर. चला चला आलो आलो जवळ आपण आता. वाटतं नाही मला वाटलं असं पाऊस पडू शकतो, पण नाही दिसत नाही, बरं आहे उलट. मी असं मिररमध्ये सारखं बघतोय की मला रेकॉर्डिंग होईल म्हणलं कुठून शॉर्ट बी येतो, त्यामुळे बघतोय, सवय नाही आहे, सवय लागते. इथे मित्रांनो हरणं वगैरे दिसतात बरं का, दिसतो तर कोण आहे कोल्हा वगैरे असतो, कुत्रे कुत्रे असं आहे का. आता ऑफ रोड सुरू झालेलं आहे दिसते आपलं, ऑफ रोड करत जायचं आपल्याला. चला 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 ऑफ रोड करत जाऊ आपण. प्राणी दिसलं का नाही ऐकत नाही, जरा मज्जा येईल. शक्यतो प्राणी बिबट्या नसावा आपण.
येताना पाहिलं का इथं हे बघायचं राहील राव आपलं मित्रांनो. घाणा इथून दिसत होता कुठेतरी. इथं नेक्स्ट टाइम बघू आपण, आपण तर ठीक आहे. असू शकतो जरा हे बघ खरं आहे बघा, कोणच नाही इथे, कोणच असं. मित्रांनो खतरनाक ऑफरोड आहे, छोटी छोटी दगड पण मी पडलो होतो गावात. आपण मित्रांनो बिझनेस करत असेल नसतो तर पडलो होता. हे दिसते काय काय बघू आपण. हे पहा गड जवळ चाललेला. घाणा घाणा कुठं आहे? इकडे आहे का कुठे? बघून यायचं का? जाऊन चल आपण काय करू, वरतून दिसतो का कुठे बघू, मगच कळेल. पण असं खालनं काय कळा ना कुठे. मागच्या आम्ही आलतो तर ह्या साईडला आम्हाला कोल्हा बघायला भेटला होता. असं काय तुम्ही बघायला वाटत नाही होते. बघा मित्रांनो किती खतरनाक आणि मस्त व्ह्यू आहे. ह्यासाठीच मी सकाळी आलो होतो. काय पाहिजे आयुष्यात अजून जबरदस्त. तर चला आता घाणा तर काही दिसतो का बघू इथं बरं. इथून तर काही दिसेना. नाही कुठे आहे नक्की काय कळना. सर्कल असं गोल राऊंड आहे.
हम्म. इथे तर कुठंच नाही. अरे इथे सापडला सापडला. चला मित्रांनो, मी तुम्हाला जाऊ सापडला ते सर्कल आहे तिथं. चला चला, तेच दिसतंय. आपण जाऊ येऊ, गाडी खाली नेऊ परत. काय मस्त स्वर्गच एकदम. यासाठीच म्हणत असतो निघा घराच्या बाहेर. आता मी तर सुरू केले मस्त. गाणं बघितलं जायचं नाही वरती अजिबात. इतके दिवस आले मी शोधतोय होते. हाच आहे कदाचित तो. ओ my God मित्रांनो, फायनली तो गाणं भेटलेला आहे आपल्याला. बघू शकताय तुम्ही, हाच आहे तो. ह्याला हात लावतो तुम्ही. हा घाणा म्हणजे गडाच्या बांधणीसाठी चुना वगैरे, चुना गूळ मिक्स करून गडाच्या बांधणीसाठी वापरण्यासाठी ते मिक्स करत असतात. इथं इथं बैल वगैरे लावून नाही का ते राऊंड फिरवतात, ते हा घाणा आहे गड बांधणीसाठी. बघा कसं मस्त ऊन पडले गडावर. वाह, एक नंबर. गडावर दिसतंय कोण ना कोणतरी. चला आपण चलू आता. बस हेच तुम्हाला दाखवायचं होतं आणि मलाही बघायचं होतं. इच्छा पूर्ण झाली आपली. खूप भारी आहे. म्हणजे कसं आहे बघा, गड तिकडे बांधलं, इथून सगळं मिक्स चुना वगैरे मिक्स करून वरती नेत असतील. कसं साधं काम आहे काही बघा. आपले जवळून गेले दिसलं नाही, वरतून गेले दिसलं. सूर्य मस्त उगवलेला आहे, ढगांच्या पार झालेला आहे. दाखवतो तुम्हाला. ओ my God, आई शपथ, काय वेगळाच नजारा आहे राव हे. मला ह्यासाठीच मी आलतो मित्रांनो. <laughs> ओ my God, कसला जबरदस्त आहे नजारा. व्हिडिओ चालू आहे ना? येस येस, चला भारी आहे. आता गाडी बंद पडते तर बाईक इथेच लावू आपण, इथून चालत जाऊ. चला उतरूया.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. फायनली आता मी तुम्हाला दिसत आहे. तर स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे ChalaPhirayala. आणि वरती ढवळगड आहे, गाडी आपण इथेच पार्क केलेली आहे. तर निघूया आता आपण वरती. थोडा परिसर बघून घ्या आसपासचा कसा आहे बघा, एक नंबर आहे. चला निघूया. मित्रांनो तुम्ही पाहू शकता की इथं हे असे पायऱ्या नव्हत्या आधी, कच्चं होतं सगळं. तर मस्त डागडुजी केलेली आहे, संवर्धन करण्यात आलेले किल्ल्याचं. वरती पण काहीतरी केलेलं दिसतंय, पाहू आपण पुढे गेलो. चला मित्रांनो, इथे बघा हनुमानाची मूर्ती आहे, बघू शकता. ह्याचं एक वैशिष्ट्य दाखवू तुम्हाला. हा मी शूज काढतो इथे बघा, दोन्ही साईडला कोरलेली. चला
तर बघू शकताय मित्रांनो, ढवळगड हा एक बुरुज दिसत आहे तुम्हाला. फक्त आता तेवढाच बुरुज राहिलेला आहे. तर म्हणजे अवशेषच राहिलेले आहेत किल्ल्याचे, गडाचे जास्त. हे गणपतीचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. आधी खूप म्हणजे साधंच होतं, आता खूप मस्त केलेलं आहे इथल्या स्थानिकांनी, पाहू शकता. आणि या गडाचा इतिहास जास्त कुणालाच माहिती नाही आहे, कारण कुठं लिहिलेच गेले नाही आहे या गडाबद्दल. फक्त बाबासाहेब पुरंदरे यांच्या किल्ले पुरंदर या पुस्तकात ढवळगडाचा उल्लेख आढळतो. आणि या किल्ल्याचा फक्त एकच बुरुज राहिलेला आहे. हे बघून म्हणजे मला एक गाणं आठवलं ते, तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा कळू दे साऱ्या जगास, अजून काय बोलणार, तरी इथल्या स्थानिकांनी खूप मस्त म्हणजे खूपच भारी काम केलेले आहे मित्रांनो. असं जर सगळीकडे झालं तर काय म्हणजे पुढच्या पिढीलाही गड पाहायला मिळते, नाहीतर हे पण हा राहिलेला बुरुज पण भेटायचा भविष्यात. तर हे आहेत मित्रांनो मंदिरची डागडुजी केलेले वगैरे संवर्धन केलेले.
हा दिसतोय अर्धाच होता पहिला गड, इथून इथून हे नवीन बांधलेले. हे पहा ढवळेश्वराचं मंदिर, नंदी आहे इथे. आत काय बघू आपण, माहित नाही काय मित्रांनो, माहित नाही तुम्हाला दिसते का नाही, पण ट्रेन चाललेली दिसत आहे. तर इथे जे दिसत आहे ते डाळिंब गाव आहे आणि पुढं आहे ते उरुळी कांचन आणि या साईडला पुणे आहे मित्रांनो. चला मग मंदिर दाखवतो आता. इथे पाण्याची टाकी पण आहे, जिथे बारा महिने पाणी असतं. बघू आहे का आता. हां आहे मित्रांनो, बघू शकता. म्हणजे बेडकं वगैरे आहेत, त्यामुळे मला वाटत नाही पाणी पिण्या पिऊ शकतो आपण. बघा हे ढवळेश्वराचं मंदिर आहे आणि हा इकडचा परिसर. चला चला मंदिरात आपण पाय पडून येऊ.
बघू शकता आसपासचा परिसर. हा आतमध्ये गाभारा आहे, आपण पाया पडू. हा मी तुम्हाला जरा मोबाईलच्या लाईटने दाखवतो गाभारा दिसत असेल. तर असं आहे मंदिरातून. इकडे पण आहे काहीतरी, पाणी नाही इथे. मित्रांनो हे एक पठार आहे ढवळगडच्या इथलं छोटंसं, मस्त नजारा दिसत आहे. मस्त वारं सुटलंय मित्रांनो. महाराजांची मूर्ती आहे, बघू शकता किती अप्रतिम सुंदर प्रतिमा आहे. हे नव्हते आधी, गडाच्या संवर्धनाच्या वेळेस केलेली दिसते. तुम्हाला सगळ्या बाजूने दाखवतो मी मित्रांनो. बघू शकता खूप मस्त ऊन पडले, एक नंबर. वाह, किती भारी वाटते काय सांगू तुम्हाला. तर मला असं वाटते आपला व्लॉग इथं संपवावा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आपला ब्लॉग इथे संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.